सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणे, विरोध करणे, सभात्याग करणे हे प्रकार विरोधकांकडून बघायला मिळतात. मात्र आमसभेत महापौरांना सत्ताधारी नगरसेवकांच्याच रोषाला सामोरे जावे लागले. शहरातील गरिबांचे अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत, तर दुसरीकडे श्रीमंतांच्या जागा रहिवासी क्षेत्रात समाविष्ट करण्यासाठी पुढाकार घेतला जात आहे. त्यामुळे माजी महापौर तथा भाजपाच्या विद्यमान नगरसेविका राखी कंचर्लावार यांनी अंजली घोटेकर या गरिबांच्या नव्हे तर केवळ श्रीमंताच्या महापौर असल्याचा आरोप केला. वडगाव प्रभागातील 0.75 हेक्टर आर जमीन शेतीतून वगळून रहिवासी विभागात समाविष्ट करण्याचा विषय सभेत अशासकीय प्रस्ताव म्हणून चर्चेला ठेवण्यात आला. यावेळी राखी कंचर्लावार यांनी आपल्या प्रभागातील विषय आहे, त्यामुळे आपल्याला या विषयावर बोलण्याची संधी देण्याची विनंती महापौर अंजली घोटेकर यांच्याकडे केली. मात्र महापौर घोटेकर यांनी कंचर्लावार यांचे काहीही ऐकून न घेता गदारोळात विषय मंजूर झाल्याचे जाहीर केले. या विषयाला स्थगित ठेवण्याची मागणी भाजपाच्या नगरसेविका छबुताई वैरागडे यांनीही सभेपूर्वी पत्राद्वारे महापौरांकडे केली होती. तसेच काँग्रेसच्या नगरसेवकांनीही विषयाला विरोध केला. मात्र संख्याबळाच्या भरवशावर विषयाला मंजुरी देण्यात आला. तसेच 2 हेक्टर जागेतील 1.10 हेक्टर जागा पार्कसाठी आरक्षित आहे. हे क्षेत्र विकास आराखड्यातून वगळून निवासी प्रभागात समाविष्ट करण्याचा विषयही मंजूर करण्यात आला. आर्थिक देवाणघेवाणीतून हे दोन विषय मंजूर करण्यात आल्याची चर्चा नगरसेवकांत आहे. त्यामुळे या विषयावरून येत्या काळात सत्ताधारी गटातच चांगलेच वाद उफाळून येण्याची चिन्हे दिसत आहेत.
हां, वडगाव क्रमांकामधला बाकीचे विषय पण खूप सारे गुंठेवारीचे आहे आणि हा एकच विषय नव्हता. आणि जे बाकीचे गरीब गरजू लोक आहेत ते सुद्धा 2 वर्षापासून या महानगर नगरीच्या पायऱ्या येऊन राहिले. जे वयोवृद्ध आहे, जे आता रिटायर्ड झाले, ते सुद्धा बिचारे महानगराच्या पायऱ्या 2 वर्षापासून चढत आहे, पण त्यांना कोणताही न्याय नाही मिळाला. ते काल परवापर्यंत माझ्या घरी रोज चक्कर मारत आहे की म्हणतात आहे की मॅडम फक्त तुम्ही एकाच विषयावर का, एकच विषय का मंजूर करताय, बाकीचे विषय का मंजूर नाही करताय. तर त्यांच्या चेहऱ्यावरची घाम, गरिबांच्या चेहऱ्यावरचा घाम आणि वयोवृद्ध चेहऱ्यावरचा ताण आणि ही हाक मी महापौर मॅडमकडे पोचवायचा प्रयत्न केला. आता महापौर मॅडम बघू काय करते.